श्री रामविजय कथासार अध्याय एकतीसावा वाचन केल्यास शत्रूचे कपटकारस्थान निष्प्रभ ठरेल चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय मह वानर सैन्यांशी झालेल्या युद्धात रावणांना आपले अनेक पुत्र बंधू व पराक्रमी योद्धे गमवावे लागले होते त्यांचे बळ खच्ची झाले होते आणि कोणी पाठीराखाही काही दिसत नव्हता त्यामुळे त्यांना मोठी काळजी वाटू लागली तेव्हा विद्युतजीव म्हणाले महाराज पाताळातील महिकावती नगरातील अहिरावन आणि महिरावण हे दोघेही आपले मित्र आहेत तुम्ही त्यांचे साह्य मागा ते राम लक्ष्मणांना कपटविद्येने पळून नेतील व त्यांना कालिकेसमोर बळी देतील ते ऐकून त्यांना हुरूप आला रावणांनी एक पत्र देऊन दूत रवाना केला त्यांचा निरोप मिळताच मही अही दोघेही तत्काळ त्यांच्यापाशी आले त्यांनी दोघांना अलिंगन देऊन सासरू नयनांनी इंद्रजितांच्या वधापर्यंतचे सर्व वृत्त सांगितले त्यांनी त्यांचे सांत्वन केले व म्हणाले बंधू जे झाले ते विसरून जा आम्ही आज रात्रीच राम लक्ष्मणांचे अपहरण करतो मग त्यांच्या सेनेचा संहार करणे तुम्हाला कठीण नाही ते ऐकून त्यांना मोठे समाधान वाटले ते संभाषण बिभीषणांच्या दोन प्रधानांनी गुप्तपणे ऐकले त्यांनी बिभीषणांची भेट घेऊन सदर कारस्थान त्यांच्या कानावर घातले त्यांनी हे वृत्त नल नील जांबुवंत व मारुती यांना सांगितले तेव्हा मारुतींनी संपूर्ण सेनेभोवती आपल्या वज्र पुच्छासे वेड्यावर वेडे घालून अतिउंच आणि अभेद्य असा कोट तयार केला त्यावर वानरवीर अत्यंत सावधपणे पहारा देऊ लागले रात्र झाली राम लक्ष्मण निद्राधीन झाले अही मही सावधपणे सुवेल पर्वतापाशी आले त्यांनी मारुतींच्या पुच्छाचा दुर्ग फोडण्याचा खूप प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही जागोजागी पहारा असल्याने त्यांना प्रकट रूपाने काहीच करता येईना म्हणून त्यांनी सूक्ष्म रूपाने उंच जाऊन त्या वेटोळ्यामध्ये गुप्तपणे प्रवेश केला राम झोपलेले होते त्यांच्यावर मोहिनी विद्याचा नागपाशांनी बांधले त्यामुळे ते दोघे निप्चित पडून राहिले अही महिननी तिथून शक्तींनी सात घटकांमध्ये सात सहस्त्र योजने लांबीच्या खोल विवर ख मग त्या दोघांना शय्यासहित उचलून ते त्या विवरातून वेगाने बाहेर पडले त्या विवराच्या परिसरात मकर ध्वजांच्या अधिकाराखाली वीस कोटी राक्षसांचा पहारा बसवला मग तेरा हजार योजने विस्तीर्ण दधी समुद्र पार करून ते महिकावती नगरीस पोचले ती नगरी लंकेपेक्षा सुंदर होती तिच्या मध्यभागी एकवीस योजने विस्तारांचे उंच आणि भव्य असे भद्रकाली देवीचे मंदिर होते तिची मूर्ती उग्र आणि भयानक होती अहिमहिनी राम लक्ष्मणांना त्याच मंदिराजवळ कडेकोट बंदोबस्तात ठेवले व महाद्वारी आपण स्वतः मांडून बसले सकाळ झाली वानरगण रामदर्शनासाठी आले पण राम लक्ष्मण दोघेही दिसेनात त्यांच्या शय्याही दिसेनात शेजारी एक विवर खणलेले दिसले ही वार्ता वायुवेगाने सर्वत्र पसरली कपिवीर चिंताक्रांत झाले राघव आणि सौमित्रांना याच विवरातून कोणीतरी पळून नेले असावे या संशयाला पुष्टी मिळत होती राक्षसांच्या पाऊलखुनाही स्पष्ट दिसत होत्या ते सर्व पाहून त्यांना मोठा प्रश्न पडला काय करावे हेच समजेना ते हतबल होऊन अश्रू ढाळत बसले हे वृत्त कळताच बिभीषण त्वरेने धावत आले त्यांनी सर्वांना धीर दिला आणि राम लक्ष्मण नाहीत हे पाहून रावण आकस्मित हल्ला करतील म्हणून सर्वांनी मौन पाळावे अशी स्पष्ट सूचना दिली सुग्रीवांना वानर सेनेचे रक्षण करण्यात सांगितले आणि नळ नील अंगद जांबुवंत मारुती यांना रामलक्ष्मणांचा शोध घेण्यासाठी पाठवले पाचही वीरांनी त्या भयान अंधाऱ्या विवरात प्रवेश केला तिथे नळ नील अंगद व जांबुवंत यांचा श्वास कोंडून ते मूर्छित पडले मारुतींनी त्यांना उत्साहाने वेडून उचलले आणि तीव्र गतीने त्या विवराबाहेर आले मोकळा वारा लागतात ते सर्वजण सावध झाले आपली ओळख लपवण्यासाठी त्यांनी ब्राह्मण यात्रेकरूंचे रूप घेतले आणि पुढे निघाले त्यांना मकरध्वजांच्या ध्वजांच्या हाताखालील राक्षसांनी अडवले कोणीही त्यांना पुढे जाऊ देईना त्यामुळे त्यांचा संशय बळावला मग ते पाचही वीर त्या राक्षसांवर तुटून पडले त्यांना खाली आपटून समुद्रात लावले बघता बघता त्या पाच महावीरांनी वीस कोटी राक्षसांना मृत्यू मुखात लोटले ते पाहून मकरध्वज मारुतींवर धावले दोघांमध्ये भयंकर मल्लयुद्ध झाले मारुतींनी त्यांना खाली पाडले आणि त्यांच्या छातीवर बसून म्हणाले आता तुम्हाला कोण सोडवतो तेच पाहतो तेव्हा मकरध्वज व्याकुळ होऊन म्हणाले यावेळी हनुमान इथे असते तर त्यांनी तुमचे हजारो तुकडे केले असते ते एकताच मारुती चमकून म्हणाले काय म्हणालात हनुमान ते तुमचे कोण मकरध्वज म्हणाले ते महापराक्रमी केसरी नंदन माझे पिताजी आहेत मारुती अधिकच भूतकळ्यात पडले ते म्हणाले मीच आहे हनुमान पण मी तर आजन्म ब्रह्मचारी आहे मग तुम्ही माझे पुत्र कसे तुम्ही खोटे बोलत आहात मकरध्वज म्हणाले तात मी खरे तेच सांगतो आहे लंका दहन करून तुम्ही घामाघूम झाला होता त्यावेळी तुम्ही कपाळावरचा घाम हाताने निपटून समुद्रात टाकला तो एका मगरीने गिळला त्यामुळे तिला गर्भधारणा होऊन माझा जन्म झाला ते ऐकून मारुती अचंबित झाले ते मकरध्वजांच्या छातीवरून उठले तेवढ्यात समुद्रातून एक मगर बाहेर आली ती मकरध्वजांची माता होती तिने तो सर्व प्रकार खरा असल्याचे सांगितले विनंतीवरून मारुतींनी ब्राह्मणांचे रूप टाकून लंका दहन करताना घेतलेले विराट प्रकट केले मकरध्वजांनी वंदन केले मगर म्हणाली अंजनी सुता चिंता करू नका राम लक्ष्मण सुखरूप आहेत अही व मही या दोन कपटी राक्षसांनी त्यांना महिकावती नगरीत प्रचंड बंदोबस्तात ठेवले आहे त्यांना उद्या दुसऱ्या प्रहरी भद्रकाली देवीसमोर बळी देण्यात येणार आहे म्हणून तुम्ही त्या देवळातच गुप्त रूपाने जाऊन बसा ते दोघे रघुवीर तुम्हाला तिथेच भेटतील ते ऐकून मारुतींना मोठे समाधान वाटले ते म्हणाले ही माहिती देऊन तू माझ्यावर उपकारच केले आहेस अही महिनचा वध करून मी मकरध्वजांना तेथील राजा बनवीन मगर म्हणाली पण महिकावती इथून तेरा हजार योजने दूर आहे तुम्ही पाच जण तिथे कसे जाणार तुम्ही सर्वजण माझ्या मुखात बसा मी तुम्हाला समुद्रातून पोहत तिथे नेईल व परत इथे आणीन तिच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही अन्य चौघे मारुतींना म्हणाले हनुमंत तुम्हीच तिथे जाऊन या तोपर्यंत आम्ही इथेच थांबतो ते मान्य करून हनुमंतांनी मगरीने दाखवलेल्या दिशेने उड्डाण केले तीव्र गतीने मार्गक्रमण करत ते मैकावतीस पोचले मारुतींनी लघुरूप घेऊन मैकावतीत प्रवेश केला तेथील एकवीस कोट कोणाच्याही नकळत पार करून ते भद्रकालीच्या मंदिरात प्रवेश आले तिथे व्हावेत म्हणून राक्षस देवीसमोर भयंकर अनुष्ठाने करत होते त्या नगरातील दुराचार पाहून त्यांना मनस्वी चिड आली होती म्हणून त्यांनी ते तेथील सर्व राक्षसांचा नाश करण्याचा निश्चयच करून टाकला तेथील मंडळी निघून गेल्यावर मारुतींनी देवीची मूर्ती नाणे गृहात आडबाजूला टाकून दिली गाभाऱ्याचे दार आतून बंद करून घेतले आणि सर्वांगाला शेंदूर देवी म्हणून तिथे उभे राहिले दुसऱ्या दिवशी अही मही देवीच्या विधीपूर्वक पूजा करायची होती गाभाऱ्याचा दरवाजा बंद पाहून त्यांना मोठे नवल वाटले देवी कोपली असावी असे वाटून त्यांनी तिची स्तुती केली तेव्हा मारुती देवीच्या आवाजात म्हणाले भक्तांनो राम लक्ष्मणांना बळी म्हणून आणल्यामुळे मी तुमच्यावर प्रसन्न आहे आज माझे रूप अतिशय तीव्र आहे ते पाहून तुमचे डोळे जातील म्हणून तुम्ही छताला भोग पाडून आणलेले पूजा साहित्य आत सोडा ते ऐकून राक्षसांना परमानंद झाला त्यांनी छताला मोठे भोग पाडून त्यातून पंचामृताचे हंडे पाणी व नैवेद्यांची पकवाने अलगत आत सोडली ते सर्व पदार्थ त्यांनी फस्त केले प्रसाद म्हणून काहीच शिल्लक ठेवले नाही देवीने पंचामृताने स्नान केल्यावर त्यांचा एकत्रित प्रवाह बाहेर येईल असे नाणी वाटत होते पण तसे घडले नाही म्हणून पुजाराने लोखंडी काम घातली ती देवीच्या अंगावर आपटू लागली तेव्हा ती रेडवेली होऊन म्हणाली या मूर्ख राक्षसांनी राम लक्ष्मणांना आणले म्हणूनच मला मार खावा लागत आहे हा अनर्थ कोणाला सांगू इकडे प्रयत्न करूनही पंचामृत व प्रसाद बाहेर येईना तेव्हा काही वयोवृद्ध राक्षसांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली ते लागले अहिमहिंनी राम लक्ष्मणांना पळून आणून चांगले केले नाही हे त्यांचे दृष्कृत्य देवीला आवडलेले नाही आज काहीतरी अनिष्ट घडण्याची शक्यता आहे मारुतींनी यथेच खानपान केले विडा खाल्ला मग मोठ्याने म्हणाले अही मही तुमच्या सेवेने मी संतुष्ट झाले आहे मी तुम्हाला मोक्ष देणार आहे त्याचे प्रत्यंतर इतक्यात येईलच आता मी दार उघडते तुम्ही माझे बळी आत सरकवा मी राम लक्ष्मणांना अखंड गिळणार आहे म्हणून कोणीही आत डोकावू नका तसे केलेत तर व्यर्थ प्राणास मुकाल देवीच्या आज्ञेने आनंदित झालेले अही मही राक्षसांचा फौजफाटा घेऊन राम लक्ष्मणांना आणायला गेले त्यांनी त्यांच्यावरील आणि नागपाशांचा प्रभाव काढून घेतला त्या दोघांना रथाला बांधले त्यांची नगरातून वाजत गाजत मिरवणूक काढली त्यावेळी ते त्यांना पाहण्यासाठी जागोजागी गर्दी झाली होती आणि या सुकुमार युवकांना नाहक प्राण गमवावे लागणार म्हणून लोकांना रडू येत होते आलेल्या प्रसंगाला धैर्याने तोंडेने आवश्यक होते म्हणून श्रीरामांनी लक्ष्मणांना शांत राहण्यास सांगितले दोघांनाही हनुमंतांच्या मदतीची अपेक्षा होती देवळात गाभाऱ्यात ढकलले आणि दार बाहेरून लावून घेतले मग राक्षसांनी मद्य पिऊन मोठाच गोंधळ घातला ते दिवट्या घेऊन बेधुंद नाचू लागले राम लक्ष्मणांनी देवीकडे पाहिले तिचे रूप फारच भयंकर दिसत होते त्यांना पाहताच देवीच्या रूपातील मारुतींनी मोठ्याने गर्जना केली व म्हणाले मी तुम्हाला खाणार आहे या अखेरच्या शनी तुम्ही तुमच्या कुलदैवतांचे स्मरण करा कोणी प्रिय मित्र वा असेल तर त्याचेही स्मरण करा श्रीराम म्हणाले माते माझे भक्त संकटामध्ये माझे स्मरण करतात आता मीच संकटात आहे मी कोणाचे स्मरण करू माझे जीवलग हनुमंत इथे असते तर माझ्यावर ही वेळच आली नसती ते ऐकून मारुतींना एकदम हुंदका आला त्यांनी मूळ रूपात प्रकट होऊन त्यांच्या चरणांना दृढ अलिंगन दिले त्यांना पाहून राघवांना गहीवरून आले त्यांनी त्यांना आत्या आनंदाने मिठीच मारली व म्हणाले हनुमंत तुमचे माझ्यावर अनंत उपकार आहेत मी तुम्हाला कधीच विसरू शकत नाही लक्ष्मणांनीही त्यांना अलिंगन दिले श्रीराम म्हणाले हे सरी नंदन या शत्रूंचा कसा वध करावा तुम्ही आमचे धनुष्य बाण आणून दिलेत तर बरे होईल तेव्हा त्यांनी गुप्त रूपाने जाऊन त्यांचे धनुष्य बाण आणले व म्हणाले प्रभू आता तुम्ही दोघेही माझ्या मागे लपवा व मी काय करतो ते पहा मारुतींनी पुन्हा देवीचे रूप घेतले व म्हणाले अही रावण तुम्हाला माझे दर्शन हवे असेल तर एकटेच आत या देवीच्या आज्ञेनुसार अही गाभाऱ्यात प्रवेशले त्यावेळी देवीचे भयंकर उग्र रूप पाहून ते अक्षरशः भयभीत झाले त्यांनी तिच्या चरणी मस्तक ठेवताच देवीरूपी मारुतींनी त्यांचे मस्तक पायाने चिरडून टाकले हे जोरजोराने हातपाय झाडू लागले त्या दणक्यांनी मंदिर हादरून गेले तेव्हा आत काहीतरी विपरीत घडले आहे हे जाणून काही शहाण्या राक्षसांनी तिथून काढता पाय घेतला बराच वेळ वाट पाहूनही अहिरावण बाहेर आले नाहीत म्हणून महिरावणांनी दोन पुजाऱ्यांना आत पाठवले त्यांना गाभाऱ्यात रक्ताचा सडा पडलेला दिसला एका कोपऱ्यात अहिंचे प्रेत दिसले देवींची मूर्ती नाणे घरात ठेवलेली दिसली तिच्या जागी मारुतींना पाहून दोघेही बेदरून पळाले त्यांनी त्यांच्यापैकी एकाला पायाखाली ढेकणासारखे चिरडले त्यांच्या हातून निसटलेल्या दुसऱ्या पुजाऱ्याने महिरावणांपास धाव घेतली व म्हणाला महाराज घात झाला ज्यांनी लंका जाळली ते हनुमान काळ रूपाने गाभाऱ्यात बसले आहेत त्यांनी देवींची मूर्ती मोरीत ठेवली आहे त्यांनीच अहिरावणांना व पुजाऱ्याला ठार मारले आहे गाभाऱ्यातले दृश्य फारच भयंकर आहे ते ऐकून तिथे एकच कोलाहल माजला महींनी सेना एकवटून मंदिराला वेढा दिला ते मोठ्याने ओरडून मारुतींना व राम लक्ष्मणांना आव्हान देऊ लागले तेव्हा मारुतींनी राम लक्ष्मणांना खांद्यावर घेतले आणि गगनभेदी भूपकार करत बाहेर आले त्यांनी ते देऊळ उच्छाने वेडून उखडले आणि देवी सहित समुद्रात भिरकावून दिले मग सुरू झाले एकच भयंकर रणकंदन राम लक्ष्मणांनी खाली उतरून महिरावणांवर चढाई केली तर हनुमंत राक्षसांच्या सैन्यांवर तुटून पडले त्यावेळी एक चमत्कार झाला राम लक्ष्मणांच्या बाणांनी विद्ध झालेल्या महिन्या शरीरातून जमिनीवर रक्त पडू लागले आणि त्याच रक्तातून एकाच वेळी हजारो महिरावण उत्पन्न होऊ लागले त्यांनी सारे रणांगणच भरून गेले ते पाहून राम लक्ष्मणांनी चहू बाजूंनी वेडले ते पाहून हनुमंत चिंताग्रस्त झाले युद्ध थांबवून ते त्वरेने मगरीपाशी गेले व तिला मही रावणांचे रहस्य विचारले ती म्हणाली एके दिवशी रंबा स्वर्गलोकी जात होत्या मार्गामध्ये ऋषी तपश्चर्या करत होते या कुरुप वृद्ध ब्राह्मणांना काय नमस्कार करायचा असे म्हणून त्या तशाच पुढे गेल्या अंतर्ज्ञानी भृगूंनी मनो त्यांचे मनोगत जाणले त्यांनी त्यांना तुम्ही घोर आरण्यात सरपिणीच्या रूपाने संचार कराल असा शाप दिला तेव्हा धास्तावलेल्या रंभा त्यांना शरण गेल्या त्यांनी क्षमायाचना करून उशाप मागितला तेव्हा ते म्हणाले कालांतराने सूर्यदेवांचे वीर्य स्खलित होऊन खाली पडेल त्यांच्या संपर्काने तुमचा उद्धार होईल भृगूंच्या शापाने रंभा सर्पिणी होऊन अरण्यात हिंडू लागल्या एके दिवशी सूर्यवीर्य खाली पडले त्याचा काही भाग सर्पिणींच्या मुखात तर काही भाग जमिनीवर पडला जमिनीवर पडलेल्या वीर्यापासून महि उत्पन्न झाले सर्पिणीच्या मुखात पडलेल्या वीर्यापासून अहिरावण उत्पन्न झाले सूर्यदेवांच्या वीर्याच्या संपर्काने रंभांचा उद्धार झाला त्या दिव्य रूपाने स्वर्गात गेल्या मला एवढेच माहीत आहे महिरावणांच्या रक्तातून पुन्हा महिरावण कसे उत्पन्न होतात हे रहस्य अहिरावणांच्या पत्नी चंद्रसेना यांना माहीत असेल तुम्ही त्यांना विचारा हनुमंतांनी तत्काळ उड्डाण केले महिकावती नगरीत शोध घेऊन ते चंद्रसेन यांच्या प्रासादात प्रवेशले त्या रामभक्त होत्या श्रीरामांसारखे पती मिळावे अशी त्यांची इच्छा होती ते त्यांच्यापाशी गेले तेव्हा त्या रामप्रभूंचे ध्यान करत होत्या मारुतींनी मोठ्याने टाळी वाजून त्यांचे लक्ष आपल्याकडे वेधले त्यांना वंदन केले व महिरावणांचे रहस्य सांगण्याची विनंती केली त्या म्हणाल्या मला रामरायांशी अंगसंग करण्याची इच्छा आहे ती पूर्ण करण्याचे तुम्ही वचन दिलेत तरच मी रहस्य सांगेन त्यांचा नाईलाज झाला त्यांनी तसे वचन दिले चंद्रसेना म्हणाल्या मही रावणांनी तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले आहे त्यांनी त्यांच्याकडून युद्धसमयी माझ्या शरीरातून रक्तपात झाल्यास तुम्ही त्यावर अमृत सिंचन करून माझ्यासारखेच लक्षावधी महिरावन उत्पन्न करावेत असे वरदान मिळवले आहे त्यामुळे त्यांच्या अंगातून रक्त पडताच शिवजींच्या माळेतील भुंगे पाताळातील अमृतकुंडातील अमृत आणतात आणि सोंडेने त्या रक्तावर टाकतात त्यामुळे त्यातून आणखी महिरावण उत्पन्न होतात ते कळताच मारुती शीघ्र गतीने पाताळात गेले तेथील लोकपालांचे संरक्षणकडे तोडून अमृतकुंडे शोधून काढले त्यानंतर तिथे आलेला प्रत्येक भुंगा मारून टाकला त्यातला एक भुंगा त्यांना शरण आला मी तुमच्या उपयोगी पडीन मला मारू नका असे म्हणून तो फारच गायावाया करू लागला त्यांनी त्याला जीवदान दिले त्यानंतर ते त्वरेने रणांगणात आले राम लक्ष्मणांचे महिरावणांशी युद्ध चालूच होते आता फरक एवढाच होता की रावण उत्पन्न होत नव्हते आणि जे मेले ते पुन्हा जिवंत होत नव्हते राम लक्ष्मण दोघेही थकले होते पण मुख्य मही रावण मरत नव्हते युद्ध लांबवण्यातही अर्थ नव्हता म्हणून मारुतींच्या सांगण्यावरून श्रीरामांनी ब्रह्मास्त्र सोडून त्यांना व त्यांच्या असंख्य प्रतिरूपांना जाळून टाकले मही रावणांचा वध झाला म्हणून देवांनी आनंदाने राघवांचा जय जयकार केला मही मरताच राक्षस दल प्राणरक्षणार्थ पळत सुटले मारुतींनी त्यांना शेपटीने आवळून आपटून मारण्याचा सपाटा चालवला त्यांनी लोखंडी कांबीच्या उपटी घालून हजारो राक्षसांचा संहार केला मग ते घरीदारी गुप्त जागी लपलेल्या असुरांना बाहेर खेचून ठार मारू लागले राक्षसांना काय करावे तेच समजेना तेव्हा चंद्रसेनांनी त्यांच्यासाठी एक संदेश पाठवला त्यानुसार राक्षसांनी मारुतींना आम्हाला मारू नका तुम्हाला सीतामाईंची शपथ आहे असे सांगून आपले प्राण वाचवले या महान पराक्रमाबद्दल लक्ष्मणांनी मारुतींची खूपच प्रशंसा केली श्री रामांनी त्यांना विचारले हनुमंत आधी रावण एकसारखे उत्पन्न होत होते नंतर ते उत्पन्न होण्याचे थांबले हा सर्व काय प्रकार आहे तेव्हा त्यांनी अहिमहींची जन्मकथा सांगितली त्यानंतर चंद्रसेनांना भेटून त्यांनी पुढे काय केले ते सर्व निवेदन केले ते ऐकून राम लक्ष्मण खूपच प्रभावित झाले त्यांनी त्यांच्या स्वामी भक्तीचे चातुर्याचे व प्रसंगावधानाचे खूपच कौतुक केले पण त्यांच्या मुखावर प्रसन्नता दिसली नाही तेव्हा रामप्रभूंनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले काय झाले तुम्ही असे उदास का मारुतींनी त्यांना महिरावणांच्या रहस्याची उकल व्हावी म्हणून त्यांनी चंद्रसेनांना दिलेल्या वचनाबद्दल सांगितले ते ऐकून त्यांना हसू आले ते म्हणाले हनुमंत तुम्ही अतिशय हुशार व चतुर आहात पण माझे एक पत्नी व्रत तुम्हाला माहीत आहे ना मग तुम्हीच काहीतरी युक्ती करा हनुमंत विचारात पडले त्यांनी मनाशीच एक बेत आखला श्रीरामांची अनुज्ञा घेऊन ते तडक चंद्रसेनांकडे गेले व म्हणाले मी रामचंद्रांना इथे आणतो तुम्ही मंचक सज्ज करून ठेवा ते इथे आल्यावर पलंग मोडला किंवा अन्य काही अपशकून झाला तर ते इथे जराही थांबणार नाहीत मग मला दोष देऊ नका चंद्रसेनांना आनंद झाला त्यांनी आपला मंचक फुलांनी सजवला सुगंधी द्रव्य सुगंधी विडे असे नानाविध सुख उपभोगही तयार ठेवले मारुतींनी जीवदान दिलेल्या त्या भुंग्याला गाठले व चंद्रसेनांच्या महालातल्या शयनगृहातील सजवलेल्या मंचक पोखरून ठेवण्यास सांगितले त्याने आपले काम चोख बजावले ठरलेल्या वेळी मारुतींनी रामप्रभूंना चंद्रसेनांच्या महालात नेले त्यांनी त्यांचे आनंदाने स्वागत केले व शृंगारलेल्या मंचकावर बसवले तर काय तो मंचक तत्काळ कोसळून पडला तेव्हा मोठाच अपशकून झाला असे दाखवून राघव तिथून निघाले चंद्रसेना व्यतीत झाल्या त्या मारुतींना म्हणाल्या हे सर्व तुमचेच कारस्थान आहे तुम्ही इथे आणण्याचे फक्त नाटक केलेत माझ्या पदरात निराशा टाकली म्हणून मी तुम्हाला शाप देते तेव्हा रामरायांचे अंतकरण द्रवले त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला व म्हणाले चंद्रसेना चिंता करू नका माझ्याशी अंगसंग इच्छा, मी अवतारात करण्याची तुमची पूर्ण करीन त्यावेळी तुम्ही सत्यभामा म्हणून माझ्या आवडत्या पत्नी व्हाल माझ्या रूपाचे तुम्ही हृदयात ध्यान करा मी निरंतर तिथेच आहे त्या वरदानाने चंद्रसेनांच्या चित्तवृत्ती तटस्थ होऊन त्यांची समाधीच लागली रामचंद्र मारुतींसह लक्ष्मणांपाशी आले त्यांनी मकरध्वजांना महिकावतीचे राज्य दिले राम लक्ष्मणांना खांद्यावर बसून मारुतींनी पुनश्च उड्डाण केले नल नील अंगद व जांबुवंत यांची भेट घेतली मग ते सर्वजण आकाशमार्गाने सुवेल पर्वतावर आले राम लक्ष्मणांना सुखरूप परतलेले पाहून वानरसेनेत आनंदाला उधाण आले त्यांच्या जय जयकाराने दश दिशा दुमदुमल्या श्रीरामांनी सुग्रीव बिभीषण आदी सर्वांची भेट घेतली त्या सर्वांना हनुमंतांचा प्रताप सांगितला तो ऐकून कपिवीर धन्य धन्य झाले त्यांनी हनुमंतांचे अपार कौतुक केले राम लक्ष्मणांच्या आगमनामुळे वानरांमध्ये नवीन उत्साह संचारला होता अशा प्रकारे श्रीराम विजय कथासार यातील अध्याय एकतीसावा समाप्त होत आहे धन्यवाद